महसूल सप्ताहानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन दाखले वाटप केल्याने विद्यार्थी आणि पालकांचा वेळ आणि खर्च वाचणार असल्याने शासन आपल्या दारी हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात असल्याने प्रतिपादन दिंडोरी पेठ उपविभागीय अधिकारी डॉक्टर अप्पासाहेब शिंदे यांनी केलं आहे. महसूल सप्ताह अंतर्गत दिंडोरी महसूल विभागाच्या वतीनं दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना दाखले वाटप कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर अप्पासाहेब शिंदे बोलत होते. ते पुढे म्हणाले की महसूल विभागाचा नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अतिशय म महत्त्वाचा सहभाग असतो. विविध कागदपत्रांची गरज आपल्याला शिक्षण, नोकरी, शासकीय योजना अशा अनेक ठिकाणी भासते आणि या सर्व सेवा अधिक प्रभावी, पारदर्शक आणि वेळेत देणे हेच महसूल विभागाचे प्रथम कर्तव्य आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अप्पासाहेब शिंदे होते. या व्यासपीठावर तहसीलदार मुकेश कांबळे, म विप्र संचालक प्रवीण नाना जाधव, परीक्षा विधीन उपजिल्हाधिकारी दीपा जेधे, पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, मंडळ अधिकारी भारती रक्किबे, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, शिवाजी भाऊ जाधव, गणपतराव जाधव, बंडू भाऊ मे भेरे, तुषार वाघ, प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक पी के पगारे, डी के टोपले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धेच नव्हते, तर एक दूरदृष्टी असणारे प्रशासक देखील होते आणि त्यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची मजबूत पायाभरणी ही महसूल व्यवस्थेवर होती. आज त्यांच्याच प्रेरणेतून निर्माण झालेल्या अभियानामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत हे दाखले मिळत आहेत, हे पाहून समाधान वाटते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दाखले वाटप करण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केले. प्रास्ताविकात महसूल सप्ताहानिमित्त दाखले वाटप योजनेची माहिती सांगितली. एक. शिंदे यांचा सत्कार. एक ऑगस्ट रोजी महसूल दिनाच्या निमित्ताने उपविभागीय अधिकारी अप्पासाहेब शिंदे यांचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात उत्कृष्ट कामकाज केल्याबद्दल उत्कृष्ट जि उपजिल्हाधिकारी म्हणून गौरवण्यात आले. त्याबद्दल त्यांचा मविप्र संचालक ना प्रवीण नाना जाधव यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांना ग्रंथशाल पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी तर आभार श्रीमती सुमन विरकर यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.